बिन कामाचा खर्च काढतात राव. हा.
काय करणार आपण? काय गरीब माणसं आपण, आपल्यासारखं तर काय चालणार?
पाहिजे तिथं पैसा खर्च करायला पाहिजे काका, बरोबर आहे का ना?
हा.
हा, ठेकेदाराचा नंबर आहे का आपलं? सॉरी, हे यांचा नंबर आहे का अधिकाऱ्यांचा?
अधिकारी लय मोठे, त्यांचा नंबर आपल्याकडे का राहायचा?
नाव माहिती आहे का?
बिल्डर नाही का मोठा, रोडचे कॉन्ट्रॅक्टर?
नाव सांगा फक्त.
नितीन शेठ.
नितीन?
नितीन शेठ.
नितीन शेठ. आडनाव?
रोडचे कामं घेतो. आडनाव नाही सांग,
चांदरे वगैरे आहे का? कोण आहे?
त्या ड्रायव्हरला माहिती.
नमस्कार मित्रांनो, हा जो एरिया आहे ना, पाषाण सुसरोड एरिया आहे पूर्ण. इथं हे जे चंबर आहेत याचं काहीच काम नाही बरं का, काहीच. इथं पालिका मोक्कार खर्च करते, मोक्कार. हे सगळं जनतेच्या टॅक्सेस मधून मोक्कार खर्च करते. पैसा काढायचा आणि ठेकेदारांना कसा खिसा भरता येईल ते काम चालू आहे. जे कामं झाली पाहिजे रोडाची व्यवस्थित, ते कामं होत नाही. आता याच्यावर तुम्ही प्रश्न मला सांगितला पाहिजे आणि लवकरात लवकर आपण याची काहीतरी वाटचाल करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.